नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आजच्या मार्केटचा अपडेट आणि उद्याच्या मार्केटचे काही स्टॉक्स बघूया उद्यासाठी आणि आपण निफ्टीचं पण अनालिसिस करूया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ठीक आहे. आज जर तुम्ही जर लाईव्ह मार्केट पाहिलेलं असेल तर आज निफ्टीने मार्केटमध्ये धुमाकूळ घातलेला आहे, राईट. अनएक्सपेक्टेड मुवमेंट असं हे पण विचार पण नव्हता की मार्केट हे 25,000 क्रॉस करू शकतं, ते पण एवढ्या लवकर, राईट. आणि मार्केटने आज ते करून दाखवलेलं आहे. त्यामुळे म्हटलं जातं की मार्केटमध्ये काहीही होऊ शकतं. ठीक आहे, तर त्यामध्ये बघूयात आपण आज मार्केट कशा प्रकारे काम केले, आपण काय काय कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि उद्यासाठी कोणते स्टॉक आहेत. ठीक आहे, सगळ्यात अगोदर आपण बघूयात आज आपण जे जे आपल्या फ्री टेलिग्रामला ट्रेड स्टॉक शेअर केले होते, काल आपल्याला व्हिडिओ बनवता नाही आला. ठीक आहे, तर कालच्या याच्यात आपण 2-3 स्टॉक शेअर केले होते आपल्या ग्रुपला. तुम्ही जर ग्रुप जॉईन केला नसेल तर आधी जॉईन करून घ्या, कारण याच्यावर आपण डेलीचे स्टॉक्स हे शेअर करतोय. ठीक आहे, तर बघू शकता आपण हे कालचे स्टॉक आहेत, कालच्या स्टॉकचं अनालिसिस आहे. असं तुम्ही ग्रुपला जॉईन करा, तुम्हाला मिळून जाईल. आज जे स्टॉक शेअर केले होते 3 स्टॉक वॉचलिस्टला, एक होता हाल, ठीक आहे, त्यानंतर MCX आणि मनोरमा असे 3 स्टॉक शेअर केले होते ज्यात ब्रेकआउट होता. ठीक आहे, त्यामध्ये जे ब्रेकआउट झाला तो फक्त हालमध्ये झाला, MCX वगैरे मध्ये नाही झाला. त्यानंतर जर आपण बघितलं तर हालमध्ये जो ब्रेकआउट झालेला आहे 4800 आणि 4800 वरून स्टॉक 4870 प्लस गेलेला आहे. तर असे स्टॉक पाहिजे असतील तर आपल्या ग्रुपला जॉईन होऊ शकताय. ठीक आहे, तर त्यामध्ये आपण बघूयात की आपल्याला ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. ठीक आहे, एकदा आपण याला हे करूया. ओके, बाकी कम्युनिटीचे स्टॉक्स वगैरे तुम्ही बघू शकता इथे जे जे स्टॉक शेअर केलेले होते. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, आपण जर निफ्टीचा ट्रेड बघितला आज तर पी साईड ट्रेड शेअर केला होता, 24,700चा पुट, 150चा ब्रेकआउट आणि 150चा ट्रेड 160, 170 आणि 180 गेलेला आहे. ठीक आहे, त्यासाठी दोन्ही ग्रुप जॉईन करा, एक ऑप्शनचा आणि जो इक्विटीचा आहे तो सुद्धा. तर आता आपण बघूयात सगळ्यात आधी स्टॉक्स. ठीक आहे, तर उद्यासाठी जे स्टॉक्स आपल्या वॉचलिस्टवर आहेत त्यामध्ये पहिला स्टॉक आहे आपला इंटेलेक्ट डिझाईन. ठीक आहे, तर यामध्ये जर बघितलं आपण तर यामध्ये झालेला आहे ब्रेकआउट. तर आपल्याला नॉर्मली या स्टॉकमध्ये मागच्या 4-5 दिवसापासून करेक्ट सरळ स्ट्रेट मुवमेंट आहे. ठीक आहे, जर आपण याच्यामध्ये पाहिलं तर अजून एक मुवमेंट उद्या एक्सपेक्टेड आहे. करेक्टली जर आपण बघितलं तर हा ट्रेंड एक ट्रेंडिंग स्टॉक आहे. उद्या जर समजा या स्टॉकने क्लोजिंग दिलं पॉझिटिव्ह मध्ये, ठीक आहे, किंवा आजचा हाय जर ब्रेक केला तर या स्टॉकमध्ये येणाऱ्या दिवसात सुद्धा चांगली मुवमेंट, चांगलं टार्गेट मिळू शकतं. एक नॉर्मली 10% तरी आपण एक्सपेक्टेड करू शकतो. ठीक आहे, तर इंटेलेक्ट डिझाईन या स्टॉकवर नक्की वॉच ठेवा. इंट्राडे साठी जर आपल्याला करायचं असेल तर सिम्पली आजचा हाय ब्रेक झाला पाहिजे आणि सस्टेन झालं पाहिजे, किंवा दुसरं म्हणजे पहिल्या 15 मिनिटाचा हाय किंवा लो ब्रेक झाला तरी आपण काम करू शकता. ठीक आहे, तर इंटेलेक्ट डिझाईन हा आपल्या वॉच लिस्टला असेल. दुसरा जो स्टॉक आहे तो आहे ग्राइंड वेल. जर आपण याला डेली टाइम फ्रेमवर पाहिलं, ठीक आहे, तर 1820चा ब्रेकआउट आहे, 1820च्या जवळचा ब्रेकआउट आहे. त्यानंतर जर आपण बघाल याच्यात चांगली मुव्हमेंट मिळू शकते, चांगला पॅटर्न तयार झालेला आहे. सो इंट्राडे आणि स्विंग दोन्हीसाठी यामध्ये तुम्ही स्टडी करू शकता, टार्गेट वगैरे तुम्हाला इथे मिळून जाईल. ठीक आहे, तर याप्रमाणे या स्टॉकमध्ये पण तुम्ही स्टडी करा. सगळ्यात इम्पॉर्टंट दोन्ही स्टॉक स्टडी पर्पज आहेत. तर हा एक स्टॉक आहे ग्राइंड वेल आणि इंटेलेक्ट डिझाईन, या दोन स्टॉकवर आपलं वॉच असेल. बाकी अजून दोन स्टॉक जे असतील इंट्राडे स्पेशली ते आपल्या टेलिग्राम ग्रुपला मिळून जातील. ठीक आहे, मॉर्निंगला वॉच लिस्ट मिळून जाईल, त्यासाठी टेलिग्रामला नक्की जॉईन करा. तर आता आपण बघूयात इंडेक्स. सगळ्यात इम्पॉर्टंट इंडेक्सची आपल्याला हे असणं आवश्यक आहे, है ना. तर जर आपण बघितलं याचा मागचा एक डेली टाइम फ्रेमवर जर मागचे हाय पाहिले, नॉर्मली 25,200 जवळ एक रेझिस्टन्स आहे की जिथून मार्केट एक रिव्हर्सल मुवमेंट देऊ शकतं. ठीक आहे, 25,200 because of मागे पण या लेवलवरून मार्केट चांगलं डाऊन आलेलं होतं. तर 25,200 इंट्राडे पर्पज आपल्याला उद्यासाठी लेवल असेल. ठीक आहे, इंट्राडे पर्पज लेवल असेल 25,200 ची, ती ब्रेक केली तर मार्केट आता एक फ्री हे आहे, सो कोणत्याही साईडला फ्री मध्ये जाऊ शकतं. ठीक आहे, त्यामुळे वॉच ठेवा. सिम्पली आपल्याला हाय लो त्यानंतर मेन प्राइस ऍक्शन वरून आपण काम करतो. सो त्यामुळे आणि जर डाऊन साईडला मुवमेंट पाहिजे असेल, डाऊन साईडला एक मार्केट येऊ शकतं ते 24,800 पर्यंत. डाऊन साईडला जर मार्केट आलं तर 24,800 पर्यंत नॉर्मली इंट्राडे पर्पज येऊ शकतं. सो ही लेवल असेल डाऊन साईडला. अप साईडला 25,200 प्लस, मग वरी कितीही जाऊ शकतं. ठीक आहे, सो त्यामुळे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि डाऊनला आल्यानंतर 24,800चं टार्गेट असेल आणि समजा डाऊन साईडची जर मुवमेंट आपल्याला जर पाहिजे असेल तर 24,980 ब्रेक केल्यावर खाली मार्केट येऊ शकतं इंट्राडेसाठी. सो ह्या लेवल्स काही वॉच करा. ठीक आहे, त्यानंतर उद्या जे काही अपडेट असेल, जे काही ट्रेड असतील ते आपण टेलिग्रामला शेअर करूयात. I hope तुम्हाला माहिती समजली असेल, आजचे स्टॉक समजले असतील. तुम्हाला जर स्टॉक ट्रेडिंग इंट्राडे शिकायचं असेल तर क्लाससाठी व्हॉट्सअप करा आणि आपल्या टेलिग्रामला नक्की जॉईन करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.